राहुरी कृषी विद्यापीठांतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे पायरीचा स्लॅब कोसळून विकास कुमार छेदीलाल, राहणार बुदरमू, फत्तेपूर, उत्तर प्रदेश या कामगाराचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. राहुरी तालुक्यातील महात्मा फुले कृषी विद्यापीठ येथे गेल्या 3 वर्षांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचं काम चालू आहे. या कामासाठी वापरले जाणारे मटेरियल सिमेंट, गज, वाळूऐवजी डस्ट हे अत्यंत निकृष्ट दर्जाचं असल्यामुळेच आज दिनांक 26 जुलै रोजी सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान विकास कुमार छेदीलाल, राहणार बुदरमू, फतेपूर, उत्तर प्रदेश हा कामगार भवनाच्या पायरीचा स्लॅब खोलत असताना अचानक सर्वच्या सर्व पायऱ्या त्याच्या अंगावर पडल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. त्या कामगाराला सचिन धसाळ यांच्या SD ambulance या रुग्णवाहिकेमध्ये अहिल्यानगर येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं असून त्याला जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी मयत घोषित केल्याचं समजतं आहे. आज झालेल्या या घटनेचं जबाबदार नेमकं कोण आहे हे या निकृष्ट दर्जाच्या कामावरून कळतं. सदर बांधकामाचं कंत्राटदार आणि त्याला पाठीशी घालणारे प्रशासकीय अधिकारी यांना या बांधकामाबाबतीत गांभीर्य लक्षात आलं असतं तर आज ही घटना घडलीच नसती आणि आज एक गरीब मजुराचा जीव वाचला असता. अशा प्रकारच्या निकृष्ट दर्जाचं बांधकाम जर करायचंच होतं तर महात्मा कृषी विद्यापीठाने या भवनाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव द्यायचं नव्हतं, असं वक्तव्य भीम आर्मी स्टुडंट्स फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष दीपक साळवे यांनी केलं. भविष्यात या भवनात काही सांस्कृतिक कार्यक्रम होत असताना तसेच बांधकाम कोसळले तर शेकडो नागरिकांच्या जीवास धोका निर्माण होऊ शकतो. आणि विशेष म्हणजे या भवनाच्या चाललेल्या बांधकामाबद्दल NEWS 14 news CHANNELचे विद्यापीठ प्रतिनिधी दीपक मकासरे यांनी वेळोवेळी बातमी प्रसारित करून जनतेला माहिती देण्याचं काम केलं. या झालेल्या घटनेची सखोल चौकशी होऊन संबंधित अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी जनतेतून मागणी होती आहे. तसेच ज्या ठिकाणी घटना घडली आहे त्या घटनेच्या ठिकाणातील पुरावे नष्ट करण्याचं काम विद्यापीठ प्रशासनाने जेसीबीद्वारे करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेला प्रशासन पाठीशी घालतोय की असा प्रश्न सर्वसामान्य जनतेतून उपस्थित होतोय. NEWS 14सह दीपक मकासरे, कृषी विद्यापीठ, राहुरी.
राहुरी कृषी विद्यापीठामध्ये गेल्या 3 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचं भवन उभारण्याचं काम राहुरी कृषी विद्यापीठामार्फत चालू होतं. या विद्यापीठामार्फत मंजूर झालेल्या बांधकामाचं अतिशय निकृष्ट दर्जाचं बांधकाम इथं बघायला मिळतं आहे. इथं वाळूऐवजी कचखडी वापरली जाते आहे, डस्ट वापरलं जाते. इथं शेजारीच पलीकडे मुळा धरण आहे, शेजारी एक वाळूचा डेपो चालू असताना तिथून वाळू न वापरता डस्ट वापरली आणि याच कारणामुळं आज एका एक व्यक्तीचा, परप्रांतीय व्यक्तीचा इथं बळी गेलेला आहे आणि याच विद्यापीठामार्फत जे बांधकाम चालू आहे हे कोटीचं बांधकाम आहे आणि या बांधकामामध्ये जो कॉन्ट्रॅक्टर आहे, जो ठेकेदार आहे, ते ठेकेदाराकडून अतिशय कमी भावाचं आणि निकृष्ट दर्जाचं माल वापरून या भवनाचं काम चालू आहे. या भवनामध्ये आज जो बळी गेला आहे त्याला सर्वस्व जबाबदार तो कॉन्ट्रॅक्टर आणि प्रशासकीय लोक आहेत आणि या लोकांविरुद्ध जर भविष्यात काही कारवाई झाली नाही तर आमच्या NEWS 14 या चॅनलमार्फत वेळोवेळी याची दक्षता घेण्यात येईल. या अगोदरही आमच्या चॅनलनी याची दक्षता घेतलेली आहे आणि याची बातम्या प्रसारित केलेल्या आहेत. तरी पण या बांधकामाचं, या मालाचं आणि या गॅसचं गेलेल्या बळी याचं जर योग्यरीती जर विल्हेवाट लागली नाही आणि याचं जर कारवाई योग्य झाली नाही तर NEWS 14 मार्फत आणि याचे सगळे गपले बाहेर काढण्यात येते. NEWS 14 Deepak माकासरसह दीपक साळे, राहुरी.